श्री साई माऊली ग्रुप, शाश्वत मिश्र देशी विदेशी फळबाग, सेंद्रिय शेती. सेंद्रिय शेती शाश्वत उत्पन्न, खात्रीशीर रोपे पुरवठा, उच्च गुणवत्ता उत्पन्न देणारे फळशेती मार्गदर्शन, मशागत ते विक्रीपर्यंत. सदाबहार पेरूची ठळक वैशिष्ट्ये: वर्षभर सदाबहार उत्पन्न देणारे वाण, बोन्साय पद्धतीने म्हणजेच जपान टेक्नॉलॉजीने विकसित होणारे वाण. फळांचा आकार सरासरी दोनशे ग्रॅम ते एक हजार ग्रॅम होतो. अतिघन लागवड केल्यास एकरी छत्तीस ते बहात्तर टन उत्पन्न शक्य. मशागत खर्च अत्यंत कमी येतो. सेंद्रिय पद्धतीने पीक लागवड ते काढणीपर्यंत योग्य मार्गदर्शन मिळेल. प्रत्यक्ष प्लॉट बघण्याची सुविधा उपलब्ध. मार्केटिंग व विक्री व्यवस्थापनासाठी मार्गदर्शन मिळेल. पहिल्या वर्षी आंतरपिके घेऊ शकतो. सदाबहार पेरूचे योग्य व्यवस्थापन केल्यास दोन ते आठ लाखापर्यंत उत्पन्न शक्य. लागवडीनंतर सहा ते आठ महिन्यात उत्पन्न सुरू. सदाबहार पेरूची लागवड पद्धत: बारा बाय दोन म्हणजे एक हजार आठशे पंधरा झाडे, नऊ बाय दोन म्हणजे दोन हजार चारशे वीस झाडे, साडेसात बाय दोन म्हणजे दोन हजार नऊशे चार झाडे, सहा बाय दोन म्हणजे तीन हजार सहाशे तीस झाडे. अतिघनदाट पद्धतीने आंबा लागवड: बारा बाय तीन फुटावरती एक हजार दोनशे दहा झाडे. लागवड ते फळ तोडणीपर्यंत मार्गदर्शन. मजल्याची शेती, सात एकराचे उत्पन्न एक एकरात. खास वैशिष्ट्ये: Sunday farmer, Indo Israel technology, high density लागवड, bonsai technology, organic farming, boundary farming, इतर व कलम रोपे, ॲपल, बोर, आंबा बारा बाय तीन, सीडलेस लिंबू, सुपर गोल्डन सीताफळ, जांभूळ, काळा जांभूळ, सफेद ॲवाकोडो, ड्रॅगन फ्रूट, फणस, हायब्रीड नारळ, मोहगुणी, काजू, सफरचंद व इतर देशी विदेशी फळझाडे. टीप: आमच्याकडे सेंद्रिय पद्धतीने मिश्र फळपीक लागवड ते काढणीपर्यंतची सर्व कामे मजुरीसहित विक्रीपर्यंत मार्गदर्शन केले जातील. चला तर मग आजच संपर्क करा. संपर्कासाठी आमचा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस सव्वीस शहाण्णव एक्केचाळ, चौऱ्याण्णव बावीस सव्वीस शहाण्णव एक्केचाळ, तसेच त्र्याण्णव शून्य नऊ बावन्न सतरा छत्तीस, त्र्याण्णव शून्य नऊ बावन्न सतरा छत्तीस.